मित्रांनो पाऊस बघा दोन्ही मरणाचो इलो आणि भाताच्या टोपाच्या वर केळीची पाना धरला बघा, आडत पाऊस इलो.
लढू ए लय धावता मी येलो लागला मग गाडीला कवा
पार्टेची आमच्या वाट लावला ना सगळी, सगळा वला करून टाकणार आता.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
आम्ही कमालच आहे पावसाची.
पाण्याला जाते पाणी घेऊन.
मागं तर पाऊस नव्हतो, आता खैसून इलो मरो का काय माहिती पाऊस.
शुभमंगल सावधान. ए
तर मित्रांनो आप्पाच्या बागेत चालला केळीची पाना जेवूसाठी. ताटा बिटा काय घेऊन नाही लाव. आप्पाची बाग हा रात्रीची तुमका दिसणार नाही, कधीतरी दिवसाची दाखवी. नारळाची विरलाची झाडं लावला नत पण ती धरली होत एक दोन होत काहीतरी, बाकी कलबा बिलबा होत काय ना काय बारीक सारीक.
जा काढ,
बाबा रे वाघा घे बघ काय ते
जा काढ जा.
पोपयो बघा. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आठ वाजलेत रात्रीचे, तर आज खतरनाक असो बिर्याणीचो पार्टीचो प्लॅन हा. तर आपल्या पोरांचो बरीच मंडळी नाही हा, पाच सहा जणच आहो मित्रांनो. गावाकडे बरेच मंडळी नाही आता. आता शिमग्याकनी मे महिन्यात तुमका बरीच मंडळी आपली दिसतात आणि आपली जत्रा कात्रादेवीची यात्रा असतात ना तेव्हा शक्यतो असतात आपली मंडळी बरीच. तर आता मी पाच सहा जण जाऊ, तर आपल्यासोबत पजू हा, बाकीची मंडळी पोलकट्ट्यावरती हा. तर चला आजची खतरनाक बिर्याणी बिर बिर्याणी पार्टी होणार हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. तर मित्रांनो फायनली पोचला पोलकट्ट्यावरती. हो का यत्तार्थ बित्तार्थ आपल्या पार्टीत यांना बाबल्या बाबल्या भाई पण हा. निलेश इकडे चूल रेडी करता, परा मटेरियल इकडे आहे बघा
बाबलबाईला घेऊन संगतीला.
आपला पोलकट्टा. ओमक्या भाई आलेला इकडे, काय घेऊन मटण घेऊन इलेलो ओमक्या भाई. तर आपली पार्टी ना इकडेनच होतात पोलकट्ट्यावरती.
पाणी व फुल स्टॉप.
सग
पण मी काय म्हणतो मंडळी, आपल्या निलेशने तो पेटवला ना इकडे मस्त मजबूत. आणि इकडे केदार आपलो कोकणी केदार आपलो कांदो चिरताय हो बघा कसो मस्त पैकी एकदम झक्कास. आणि इकडे आपल्या बाबल्या भाय,
अरे बापरे, माझ्या काय तो कांदो.
बाबल्या भाय ओके मध्ये कांदा मेला चांगलो तरी कापून देते का केदाराकडे. हा पजो भाय आपला हाय.
टोमॅटो का पेपर देऊ का?
सामग्री मेला काय ती मॉपच घेऊन येलास रे.
पेपर कशा तरी हवा ना.
खडको रे
पेपर लागणार ना रे. पेपर मग पेपर.
पेपर मिस्त्री हो ना.
मग फायनली कांदो कापून झालेलो येतात टोमॅटो कापता, इकडे तांदूळ शिजत टाकता.
बघा.
बघ पाणी.
आज मित्रांनो धम्माल येणार आपल्या पार्टी का, chicken party sorry biryani party का. मग मजा आहेत ना आज, बऱ्याच दिवसांना नाही पार्टी आज
बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी
येतात, पण आज आपल्या पार्टीत बऱ्याच दिवसांना पोल कट्ट्यावरती
मी आपलं इस्तो पेटवतले. हा
मस्तपैकी इस्ते पेटव. कोण आहे तिकडे, राजा की नेऊ? नेऊ वाटतं, नेऊ. तर तांदूळ मस्तपैकी शिजत ठेवला.
येऊ
काय म्हणतं, मुंबईवरनं गेल्यावरती बऱ्याच दिवसांनी पार्टी मित्रांनो.
काय बऱ्याच दिवसाची पार्टी
आणि आता असं पाऊस पण बरोच होतो, त्याच्यामुळे म्हटलं थंडीची थंडी बिंडी जाम लागत होती, म्हटलं एक पार्टी होऊनच जाऊन दे. तर आज म्हटलं बिर्याणीची पार्टी करून टाकू मस्तपैकी. तर आजचो व्हिडिओ धमाल असणार मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघित राहा. तर कांदे झालेत कापले का कापून, टोमॅटो कापता. मंडळी यांका ना काय इस्तेव पेटत नाही हा, कारण पाऊस लागला ना त्याच्यामुळे लाकडा पण थोडीफार वली झाली आहेत, त्याच्यामुळे जास्त इस्तेव पेटत नाही पटापट.
ढवळीत राहू नाही तर आतलं शिजलो बिजलो नाही ना.
मंडळी आपल्या इकडे नाही बघा,
चमचो देतो चमचो.
अजून एक एक येत राजा येऊचो आणि ओमकार खालती गेलो.
मॅरिनेट करून ठेवलेला. शिजताला गेलतो.
परवा कॉलची कॉल चांगला शिकवलं मला.
तर कांदा टोमॅटोची ना ग्रेव्ही बनवून आणलेला. इकडे आपला चिकन हा, तर इकडे थोडंसं कांदो आणि टोमॅटो ठेवलेला, कोथिंबीर पण हा मस्तपैकी. तर केळीचा पान आणलेला खास भात ठेवूसाठी. तर आपली मंडळी इकडे, इकडे बाकीचं सामान हा तिखट बिकाडा हे काय इकडे आपली मंडळी एन्जॉय करतात.
मास्तर मास्तर थांबा.
आजची पार्टी ना जाम मजे मजा येणार मित्रांनो, बऱ्याच दिवसांपणा. थोड्याच वेळात ना मित्रांनो आपलो भात रेडी होईल.
ते काय ह्यांनी म्हटलं
कसब्याच्या वर
मित्रांनो फायनली आपलं भात रेडी झालेलो हा. तर केळीच्या पानावरती काढून ठेवता
म्हणजे थोडस बॉटल वर काऊन जाय.
बघा. मंडळी बघता असं बघी
तो
हो पाणी जाय.
निलेश कसो भात काढता तो
तो पण त्या पण पान धुऊ का होता रे,
मार्बल ए
तापन
खतरनाक.
धुऊ का पण
मार्बल बसवतो तसं ह्यो वण पसरवून ठेव.
मंडळी फायनली केळीच्या पानावरती मस्तपैकी भात काढून ठेवला.
ते राणे आपल्यात नाही.
तर आता थोडा वेळ थंडावलो ना की मस्त सुकसुकीत होत. तर तिकडे टोप ठेवला, तर थोडंफार तो टोप तापून दे मस्तपैकी, मग चिकन रेसिपी बनवू याच्यात मस्तपैकी.
चप्पल आता घालून फिरवू नको रे इकडे तिकडे.
विषय काय माहिती मित्रांनो, इस्तव भेटत नाही बरोबर, कारण वली लाकडा साधारण.
शेताने बघून
आता पाऊस पण बरोच लागतो ना त्याच्यामुळे. मंडळी फायनली तेल टाकला, तर थोडा टाइम ना गरम होते मस्तपैकी, मग लसूण टाकूया
अरे मेले ह्याच्या लग्न आला त्या दिवशी. हा मग त्याचा असाल का बादला तुझं स्पीकर स्पीकर चालू आहे, ती बंद झाला.
चिकन मेला त्या दिवशी
मित्रांनो. फायनली मस्तपैकी टाकला
काय देऊ काय देऊ
बाजू बाजू
लसूण,
लसूण खरा
लसूण नाही ह्या, तर कांदो टाकता निलेश.
लसूण गेली.
त्या दिवशी बसून उडाली अंगा.
टाक पेपर हा.
पेपर बिपर नाही बाद झालं.
तर पजू मस्तपैकी ढवळता. वा का आजची खतरनाक बिर्याणी पार्टी आहे.
खतरनाक एकदम.
तर टोमॅटो टाकला,
कोथिंबीर टाकू.
नको. तर फायनली ना ग्रेव्ही टाकूया मस्तपैकी.
स्टाईल अरे
तर मस्तपैकी ग्रेव्ही ना शिजवून दे थोडा टाईम. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी चिकन टाकता.
बारक्या भारी.
चिकन हा.
पीस एक नंबर मोठे मोठे ठेवला.
बारक्या
तर मस्तपैकी तिखट विकट टाकला वाघात.
साडे सिंधूची गंमत सांगित असता.
बघा धूर झालो मरणाचोच.
रे कामा बिमार येताना भात बीत करताना तू एका सांग काय ता भाताची गंमत.
तर मस्तपैकी झाली आहे ग्रेव्ही, हे बघा कडकमध्ये.
हम्म. एका अर्धा सांगता तबई बांधून ठेव.
मंडळी फायनली चिकन शिजत ठेवला.
नाही आज पावसा.
मंडळी आपली आपली आपल्या आपल्या मोबाईलवरती टाइमपास करत आहे बघा.
हम्म, बघून येऊ जरा. हा.
इकडे पण भात आपलं मस्तपैकी सुकट ठेवला केळीच्या पानावरती. हो
हा.
ओल्यावरती मित्रांनो जाम मजा येतात पार्टी करू का. घरा पण जवळ होत ना, त्याच्यामुळे काय साहित्य लागला ना तर पटकन घेऊन येऊ का, त्याच्यामुळे पोलावरतीच करता. आणि आपलं मेन स्पॉट आहे हो, इकडेनच आपले होतात पार्टी, टेन्शन नसतं. आता काय गाडी बिडी येत नाही शक्यतो, कारण रात्रीचा गावाकडे जास्त कोण फिरत नाही आणि इला तरी आम्ही येऊक देत नाही. वर थांबू थांबूक लावता
रिटर्न युटर्न.
<laughs> यू टर्न इकडनं डायरेक्ट पार्टीच पाठवता.
हा ठीक आहे.
तर मस्तपैकी पार्टी आजची होणारा बिर्याणी पार्टी बऱ्याच दिवसांना मित्रांनो.
चालेल. बघू. हॅलो.
पावसांना हुल दिला ना हुल. <laughs> भात भरू घेतला नाही तर पाऊस इलो तर वाहून घेऊन जाय सगळं सडकीन. पाऊस साधारण वेळ टिपटिपलो आणि गेलो.
और
ऊर इलो तर मला घेऊन बिऊन जाय सगळं भात, असाच मटण खाऊक लागत.
डायरेक्ट केळीच्या पानासकट टाकूया आतमध्ये नाही तर.
पाऊस वय गेलो, हुल दिला हुल.
बरोबर भारी
तर म्हटलं हुल दिला ना केव्हा पण येत, त्याच्यामुळे म्हटलं भात काढून घेऊया.
मित्रांनो पाऊस बघा दोन्ही मरणाचो इलो आणि भाताच्या टोपाच्या वर केळीची पाना धरला बघा, आडत पाऊस इलो.
लढू ए काय धावता मी येलो एकदा मग गाडीचा कवा रे पाऊस.
पार्टेची आमच्या वाट लावला ना सगळी, सगळा वला करून टाकणार आता.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
आम्ही कमालच पावसाची.
पाण्याला जाते पाणी घेऊन.
मागा तर पाऊस नव्हतो, आता खैसून इलो मरो का काय माहिती पाऊस.
शुभमंगल सावधान. ए तुळशीचा लगीन लावू केव्हा?
हम्म मंडळी ती सगळी तिकडे गेली ती बघा, पाऊस इलो तो. हे बघा इकडे सगळे, आम्ही तिघे रावला पावसात.
अरे मेल्या मसा मसालो बिसालो भिजलो.
ये किती तो ये मसालो बिसालो सगळा भिजवून जाणार हा. फक्त आपलं टोपात पाणी वाढवूक नको नाही तर मेला वाट लागत सगळी. गेलो गेलो चल जा रे बाबा, पार्टीची वाट लावू नको. तर केळीची पानं तशी धरला होता, पाणी काय जाऊ नसता दिला काम काय. तर राजा खास मस्तपैकी काय खोळ घेऊन इलो, इले वागच तू, छत्री नाही आप्पाची. हे बघा राजा खोळ घेऊन इलो. पाऊस गेलो गेलो पाऊस ठेवून देऊया, इलो तर परत होईत.
खोळ धरून खोळ जळाय.
खोळ धरून प्लॅस्टिक आता जळून जायचा रे. मित्रांनो गेलो मंडळी, मगाशी पावसानं ऊल दिला होती त्याच्यामुळे आधीच परातीत भात काढून घेतला, नाही तर आता वाहून गेलो असतो सगळं. तर आता मस्तपैकी इकडे चिकन रेडी होत आपला. मग थोड्या टायमात इकडे ना आता काहीतरी दुसरीकडे बसवं लागत आत बीतमध्ये. उमक्या बाईने अडवला, केळीची पाना धरून अडवला, टोपात पाणी जायत.
अर्धो केळीच्या पाना ए केळीच्या पाना झेलले अर्धो.
तर सगळा तो वाला झाला बघा मित्रांनो, वाला झाला सगळा. आता मस्तपैकी इस्ते पेटलो हा.
तो काय टाकला?
मित्रांनो फायनली आपला चिकन रेडी झालेला.
तो जाणारच नाही वाटतं.
कोण
कलर बघा एकच नंबर.
बंटी वाटतं.
किती
इकडे आपलं राईस हा. तर आता मस्तपैकी थर लावता.
काय माहित त्यांचा माहिती काय गावी राहून
कोण तो बाळा?
तर आता मस्तपैकी ना राईस लावता वरती चिकनवरती,
आणला वाटतं तरी.
काय रे ते का देणार तू शेजारी
एक थर लावून झालेलो. आता मस्तपैकी त्याच्यावरती ग्रेव्ही लावता, ग्रेव्ही चिकन.
दुसऱ्या थराची तयारी.
दुसऱ्या थाय थराची तयारी चालू
जेव्हा दहा तर होती तेव्हा रेकॉर्ड ब्रेक होईल म्हणायचं.
आहे. जय जवान गोविंदा पथकाचा रेकॉर्ड तोडूचा. ही किती पाच किलो ना आपल्या बिर्याणी?
हो, पाच किलो
किती चौघं जाऊ ना आम्ही, चौघात मी पाच किलो बिर्याणी खाऊची आहे. सपात ना
पाहिजे सपात.
सपात ओमको असताना सगळा सपात.
तुझा काय रे मग? नाही निलेश म्हणतो नाही
सगळं लावूया.
अजून एक लावूया.
पीस आता रस हे लावायचा रस.
मंडळी फायनली थर लावून झालेले आहेत. एकच नंबर आपली बिर्याणी आता थोड्याच वेळात रेडी होणार आहे. तर पाच मिनटं मस्तपैकी इस्तेवरती ठेवता, तर
ते पाण्यावर पाण्यात जोक तरी
खतरनाक होणार. निलेश मस्तपैकी कोथिंबीर होती ना ती सगळी टाकून देता. खतरनाक असं लुक इलेलो. मंडळी निकारावरती ठेवला. आता पाच मिनिटात आपली रेडी होईल मस्तपैकी बिर्याणी. मग जेवक बसू इकडे सुरेंद्राच्या घरात मस्तपैकी जेवक बसू.
अरे जा पाना काढून हाय जा तिकडनं.
पाना जावा आयती होत ना, दोन बाद झाली
यांच्या अक्कड सगळंच जेव यायच्या
त्याच्यावरच सगळं ते यांच्यावर बसूया मस्तपैकी.
ना पाण्यासारखं ना मारे.
<laughs> केळी बाय केळीच्याच पानारात जेवूया मस्तपैकी तराटमध्ये. तर मित्रांनो आप्पाच्या बागेत चालला केळीची पाना जेवूसाठी. ताटा बिटा काय घेऊन नाही लाव. आप्पाची बाग हा रात्रीची तुमका दिसणार नाही, कधीतरी दिवसाची दाखवी. नारळाची विरलाची झाडं लावला न पण ती धरली होत एक दोन होत काहीतरी, बाकी कलबा बिलबा होत काय ना काय बारीक सारीक.
जा काढ
बाबा रे वाघा घे बघ काय ते
जा काढ जा.
पोपयो बघा मित्रांनो किती मरणाचं धरलं.
हो
खाऊ की एकदा येऊ नारळ अबो शेळा शेळा बिळा वाघाक मस्तपैकी खाऊ का वा रात्रीचाच. केळीची पानं विणे जामत जा तू जा.
जा काढ जा म्हणा.
ओमकार चाललो आपलो मस्तपैकी केळीची पानं काढू का. तर मंडळी फायनली दोन पानं काढला.
सवारे चाकू लागले.
चाकू तुझ्याकडे नच ना व्यवस्थित, नाही तर घुसात काहीतरी. दोन पानं काढला. आता टोप बीप उतरवतो आणि खाऊक सुरुवाती करता. भूक पण जाम लागली आज, दहा वाजून गेलं. तर चला केळीची पानं काढला दोन मस्त लांबच्या लांब एक नंबर पानं आप्पाच्या बागेत. तर आप्पाचो पत्र जरा लावून घेऊया, नाही तर गोरवाता कशी रांबाड असतात खाऊन बिवून टाकतील आप्पाची केळी बिळी आमच्यावर येत. फायनली बसलो सुरेंद्राच्या घरात मस्तपैकी. आता ताराडमध्ये जेवणार आहोत. बिर्याणी आधी सपूची आपल्या का सगळी. तर आज खास केळीच्या पानावरती जेवणार आहोत. निलेश मी आणि ओमकारान केळीच्या पान घेतला, तर केळी केळीच्या पानावर जेवणार आहोत. यत्तर बित्तर सगळे मस्त जेव बसले आहेत. तर चला मंडळी पटापट जेव सुरुवाती करूया, पण ताटात काय अजून इला नाही हा. मंडळी फायनली निलेशान वाटूक सुरुवाती केला ना. हे बघा आपली बिर्याणी खतरनाक. मंडळी फायनली जेवक सुरुवाती केला. बिर्याणी रेमटवून टाकूची हा. कशी झाली रे? खतरनाक खतरनाक झालेली या बिर्याणी पार्टीचो बेत आजचो. तर चला मंडळी फायनली जेवक सुरुवाती करता.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे पावणे आठ झाले मित्रांनो. तर काल आपली होती बिर्याणी पार्टी, तर पार्टीचा व्हिडिओ एंड करू तो बाकी होतो मित्रांनो, कारण रात्री ना बरेच गप्पा गोष्टी रंगत होते, त्यामुळे बरंच टाईम गेलो चिकन पार्टी का, तर चिक सॉरी बिर्याणी पार्टी का, तर व्हिडिओचा ना एंड करूक नाही भेटलो. तर चला मंडळी, व्हिडिओचं फायनली एंड करून टाकूया. तर व्हिडिओ शक्यतो जास्त कमेंट करा. तर चला मंडळी, गावाकडचं वातावरण आहे, पाऊस बिऊस बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे रात्री म मजबूत लागलो पाऊस. आणि आत्ता असं काय दिव ह्या टायमाक मित्रांनो शक्यतो गडगडून पाऊस जाता, तर यावर्षी वेगळाच काहीतरी हा मरणाचा पाऊस लागता, गडगडत ना पण पाऊस भरपूर लागतात. तर चला मंडळी, फायनली ना व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर व्हिडिओचा ना एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.